Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सागरी किनाऱ्यावरील होणारे प्रदूषण रोखण्याचे आणि मरीन लाईफ प्रिझर्वेशन या उद्देशाने सेक्रेड हार्ट स्कूल वरप कल्याण च्या दहा विद्यार्थ्यांनी ही अनोखी सागरी मोहीम हाती घेतली होती. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री किर्र अंधारात या विद्यार्थ्यांनी श्रीलंकेच्या तलाई मानार येथून भारताकडे रामेश्वरमच्या दिशेने पाण्यात झेप घेतली. अंधाऱ्या काळोखात खवळलेला समुद्र, उंच लाटा, सोसाट्याचा वारा आणि या सर्वांची पर्वा न करता या दहा विद्यार्थ्यांनी समुद्रात झेप घेतली. या मोहिमेत सहा मुली आणि या मोहिमेत सहा मुले आणि चार मुलींचा सहभाग होता. साधारण एक वर्षांच्या अथक प्र- परिश्रमानंतर ही मोहीम फत्ते झाली. मीना वन आणि मिरॅकल या दोन बोटी या मोहिमेत सामील झाले होते. तर मोहिमेच्या सुरुवातीलाच निसर्गानेच परीक्षा घेतली. अचानक समुद्री वादळ वारा, साधारण पंचवीस फूट उंच लाटा असा खवळलेला समुद्र पाहून मोहिमेचे कसे होणार हा सर्वच मोहिमेवर कोच आणि बोटीतील सर्वांवर प्रश्न पडला होता. परंतु साधारण अडीच ते तीन तास चालू असलेले वादळ वारा अचानक शांत झाला आणि सागरात संपूर्ण शांतता पसरली. मोहिमेला सुरुवात झाली. सर्वच वेळेचे बंधन पाळत लाटांवर स्वार होऊन भारताच्या दिशेने झेपावले होते. वेळोवेळी मोहीम वीरांना प्रोत्साहन देण्याकरिता कोच रामचंद्र म्हात्रे रात्रभर मिरॅकल बोटीतून प्रोत्साहन देत होते. तर बोटीवरील चालक अंधार असल्याने हॅलोजनचा प्रकाशात मोहीम वीरांना मार्ग दाखवण्याचे काम करत होते. जसं जसं अंतर कापलं जात होतं तसं तसं मोहीम वीरांचा जोश वाढतच होता. आता पहाट झाली होती. खोल सागराच्या कुशीत लाटांच्या तडाख्यात तांबडं फुटलं होतं. आता रामेश्वर किनाऱ्यावरील लाईट हाऊस दिसू लागला होता. सूर्य आता डोकावू लागला होता. तितक्यात अमोदिनी आणि समृद्धी यांना जेलीफिशने चावा घेतला. काही क्षणाकरिता दोघीही थांबल्या, परंतु परिस्थिती लक्षात घेता दोघींनी धीर न सोडता पुन्हा जोमाने सुरुवात केली. सागरी किनाऱ्याची गस्त घालत असलेले भारतीय कोस्ट गार्ड आमच्यावर सुरक्षेपोटी लक्ष ठेवून होते. आता भारतभूमी दिसू लागली होती. साधारण अकरा तास पंचावन्न मिनिटांमध्ये मोहीम फत्ते झाली. भारतभूमीवर नतमस्तक झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने विजयोत्सव साजरा केला. सेक्रेड हार्ट स्कूलचे संचालक श्री अल्बिन अँथोनी आणि मुख्याध्यापिका सौ वनिता राज यांनी मोलाचे सहकार्य केले. तर स्पोर्ट्स इन्चार्ज श्री विश्वास गायकर यांनी मोहिमेचे नियोजन केले. श्री काशीनाथ मोहापे यांनी मोहीमवीरांना सहकार्य केले. या मोहिमेत श्री रामचंद्र दशरथ म्हात्रे स्विमिंग कोच, मोहीमवीर विद्यार्थी सक्षम रामचंद्र म्हात्रे, रोनित मनोहर म्हात्रे, निनाद अरविंद पाटील, समृद्धी विक्रम शेट्टी, तृप्ती अनुराग गुप्ता, श्रीरंग देवेंद्र साळुंखे, त्रिशा विनेश शेट्टी, सिद्धेश सुधीर पात्रा, अभिप्रीत प्रशांत विचारे, अमोदिनी संदीप तोडकर यांनी सहभाग घेतला. मुंबई प्रतिनिधी, Maharashtra News Live.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.